नमस्कार, मी दीपिका तुम्हा सर्वांचं आपल्या Perfect Imperfect आई या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. आपण pregnancy week by week याविषयीसुद्धा माहिती घेत आहोत. मी ऑलरेडी प्रेग्नन्सीच्या पहिल्या चार आठवड्यांबद्दल माहिती दिलेली आहे. जर तुम्ही ती माहिती पाहिली नसाल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये प्रेग्नन्सीच्या पाचव्या आणि सहाव्या आठवड्याबद्दल माहिती घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. नॉर्मली प्रेग्नन्सीच्या चौथ्या आठवड्याच्या शेवटपर्यंत किंवा पाचव्या आठवड्याच्या सुरुवातीपर्यंत तुम्हाला तुमच्या प्रेग्नन्सीचे गुड न्यूज सम समजू शकते. तुम्ही प्रेग्नन्सीची लक्षणे लक्षात घेऊन होम प्रेग्नन्सी टेस्टसुद्धा करू शकता आणि जर ही जेव्हा टेस्ट पॉझिटिव्ह येते तेव्हा तुम्हाला तुमच्या डॉक्टरांशी भेटणे खूप गरजेचे होऊन जाते. जर तुम्हाला तुमची पूर्ण प्रेग्नन्सी सुरळीत चालू ठेवायची असेल तर वेळेतच डॉक्टरांशी चर्चा करणे खूप महत्त्वाचे होऊन जाते. आता आपण बघूया की पाचव्या आठवड्यामध्ये बाळाची डेव्हलपमेंट कशी होत असते. नॉर्मली या आठवड्यामध्ये जे गर्भ असते ते दिसायला एखाद्या टॅडपॉलसारखे दिसत असते, म्हणजेच एखाद्या छोट्याशा लहान बेडकासारखा त्याचा आकार असतो. एक छोटीशी शेपूट असलेला, पाय दुमडलेले अशा प्रकारे त्याचा आकार असतो. त्याला मनुष्य आकार अजून आलेला नसतो. या आठवड्यामध्ये जी बाळाची साईज असते ती एका संत्र्याच्या बी एवढी असते. बाळ हे पहिल्यापेक्षा थोडेसे अजून वाढलेले असते. या आठवड्यामध्ये बाळाचे हृदय हे आकाराला येऊ लागते. सर्वात आधी बाळाचे हृदय आणि रक्तभिसरण संस्था, ज्याला आपण ब्लड सर्क्युलेटरी सिस्टम असे म्हणतो, ह्या दोन गोष्टी खूप डेव्हलप होत असतात. बाळाचे जे हृदय असते ते दोन ट्यूब दोन नलिकेपासून तयार होत असते. या नलिका डेव्हलप होत असतात पण ते पूर्णपणे कार्यक्षम नसतात. न्यूरल ट्यूबसुद्धा डेव्हलप होत असते, ज्याने आपल्या बाळाचा मणका आणि मेंदू साकार होणार असतो. जेव्हा तुम्ही अपॉइंटमेंट घेता आणि जेव्हा तुम्ही तुमची पहिली अल्ट्रासाऊंड करता तेव्हा तुम्ही बाळाचे हार्टबीटसुद्धा ऐकू शकता. बाळाची हार्टबीट जी असते नॉर्मली ऐंशी ते दीडशे एवढी असते. एका मिनिटाला ऐंशी ते दीडशे एवढे बाळाचे हार्टबीट्स असतात. अशा प्रकारे पाचव्या आठवड्यामध्ये बाळाची डेव्हलपमेंट होत असते. सहाव्या आठवड्यामध्ये बाळाची डेव्हलपमेंट कशी होत असते हे आता आपण पाहूया. सहाव्या आठवड्यामध्ये बाळ हे दिसायला एखाद्या डाळिंबाच्या बी एवढे असते. अप्रॉक्सिमेटली वीस मिलीमीटर त्याची एवढी साईज असते. नॉर्मली गर्भाशयामध्ये गर्भाचा आकार मोजणे, पूर्णपणे आकार मोजणे हे शक्य होत नसते, कारण का हे बाळ सी शेपमध्ये असते, कारण का बाळ जे असते ते एका दुमडलेल्या अवस्थेत असते. म्हणून बाळाची जी मोजणी केली जाते ती डोक्यापासून ते कमरेपर्यंत इतकीच केली जाते. या आठवड्यामध्ये बाळा बाळाचे गाल बनत असतात, बाळाची हनुवटी, बाळाचे जबडा यासारखे अवयव तयार होत असतात. गर्भाच्या चेहऱ्यावरील जे दोन छिद्रे असतात त्या छिद्रांपासून बाळाचे डोळे तयार होणार असतात. डोक्याच्या समोरचा जो उंचवटा भाग असतो त्याचे थोड्या दिवसामध्ये नाकामध्ये रूपांतर होणार असते. बाळामध्ये फुफ्फुसे, किडनी, लिव्हर हे अवयवसुद्धा बनायला सुरुवात होत असते. तर अशा प्रकारे बाळाची पाचव्या आणि सहाव्या आठवड्यामध्ये डेव्हलपमेंट होत असते. आता आपण बघूया की पाचव्या आणि सहाव्या आठवड्यामध्ये आई होणाऱ्या स्त्रियांमध्ये काय काय बदल होत असतात. नॉर्मली प्रेग्नन्सीची जी सर्व लक्षणे आहेत ती सर्वांमध्ये दिसून येतील असे नाही, तर काही लक्षणे दिसतील तर काही लक्षणे दिसणार नाही. लक्षणे दिसली किंवा नाही दिसली तरी त्याचा परिणाम आपल्या प्रेग्नन्सीवर होत नसतो. नॉर्मली या दोन आठवड्यांमध्ये काही स्त्रियांमध्ये थकवा येऊ शकतो, काही जणींना विकनेस फील होऊ शकतो, काही जणींना कॉन्स्टिपेशनचा त्राससुद्धा होऊ शकतो, मॉर्निंग सिकनेसचा त्रास होऊ शकतो. काही स्त्रियांना छातीत जळजळ होणे, डोकेदुखी होणे, वाईट डिस्चार्ज होणे यासारखे त्राससुद्धा उद्भवू शकतात. काही जणींना चक्करसुद्धा येऊ शकते. त्यांना त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये सुद्धा बदल झालेला दिसून येईल. ज्या गोष्टी त्यांना पूर्वी आड आवडत होत्या त्या त्यांना आता आवडत नाही आहेत. त्यांना त्यांच्या मूड स्विंगमध्ये सुद्धा बदल झालेला दिसून येईल. स्त्रियांमध्ये स्तनांमध्ये सुद्धा बदल झालेला त्यांना जाणवू शकतो. तर काही जणींच्या वेट लॉसला सुद्धा सुरुवात होऊ शकते. तर असे काही लक्षणे पाचव्या आणि सहाव्या आठवड्यामध्ये दिसून येऊ शकतात. तर यासाठी आई होणाऱ्या स्त्रियांनी स्वतःची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. आई होणाऱ्या स्त्रियांनी भरपूर पौष्टिक आहार घेणे, न्यूट्रिशन्स घेणे तितकेच खूप गरजेचे आहे. जर आई होणाऱ्या स्त्रियांनी भरपूर आहार घेतला, न्यूट्रिशन्स घेतले तर तेच न्यूट्रिशन्स आपल्या बाळापर्यंत चांगल्या रीतीने पोहोचू शकतात आणि बाळाचा जो विकास आहे तो खूप चांगल्या रीतीने होऊ शकतो. आई होणाऱ्या स्त्रियांनी स्वतःची काळजी घेणे खूप गरजेचे होऊन जाते. आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये प्रेग्नन्सीच्या सातव्या आणि आठव्या आठवड्याबद्दल माहिती घेणार आहोत. स्वस्थ राहा, आनंदी राहा. धन्यवाद.